नमस्कार. एक मेथीची जुडी आणि एक कांद्याची पात असेल तर आपण अनेक पदार्थ करू शकतो. वस्तू एक, पदार्थ अनेक. तर ते मी कसे बनवले आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. टिक्की, कटलेट, वडी, थालीपीठ, धपाटी काही आपण नाव देऊ शकतो. तर दोन पदार्थापासून आपण 4 ते 6, 8 अशा डिश बनवू शकतो. त्या कशा बनवल्या आहेत ते मी तुम्हाला दाखवते. हे आहे लसूण, अद्रक, लाल तिखट, हिंग, जिरे, चिरलेला बारीक कांदा, दोन प्रकारचं लाल तिखट आहे, कोथिंबीर, कांद्याची पात, मेथी, गरम मसाला, धणे पावडर, हळद, ओवा आणि हिरवी मिरची, कढीपत्ता वगैरे वाटून घेतला आहे, थोडीशी हिरवी मिरची. तर हे सर्व साहित्य एकत्रित करून त्यामध्ये घालणार आहे मी गव्हाचं पीठ, बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि थोडंसं ज्वारीचं सुद्धा पीठ घालणार आहे. असे 4 पीठं घालणार आहे. चवीपुरतं मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थंडी तर चालू झाली आहे. पालेभाज्या अगदी मस्त आणि स्वस्तसुद्धा भेटतात. थोड्या ताजी ताजी मेथीची भाजी आमच्या शेजारी एक शेती आहे, त्यांच्याकडून मी घेऊन आली आहे. संध्याकाळी 6च्या सुमारात गेली आणि लगेच भेटली. तर मी अगदी फ्रेश अशा मेथीची आणि कांद्याची पात विकत आणली होती. विकत म्हणजे बाजारातून आणली होती आणि मेथीची भाजी आमच्या पाठीमागे शेतामध्ये तिथून आणली होती. अगदी फ्रेश भाजी होती. तर ती चिरून मस्त अशा सर्व मिश्र पिठात मी घातली आणि मळलं. तर पद्धत नंबर आपण 1 बघूया. हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आपण कटलेट किंवा टिक्की काही नाव देऊ शकतो, त्याचप्रमाणे मी असं गोल गोल आकार देऊन हे करून घेतलं आहे. थोडंसं थोड्या पिठाचे, म्हणजे जेवढे आपल्याला लागतील तेवढे. एका पिठामध्ये आपण अनेक पदार्थ बनवू शकतो. तर मी जेवढे होतील तेवढे बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तर ते मी कढईत तेल तापायला ठेवलं होतं, ते आता मी गुलाबी रंग होईपर्यंत तळून घेणार आहे. अलगद हाताने ते तेलात सोडून आपण तळून घेऊया. हातावर तेल उडेल म्हणून मी असं 2 चमच्याच्या साहाय्याने तळते. व्यवस्थित आलटून पलटून आपण ते तळून घेऊया. मेथीचा सुगंध सुटला आहे. न खाणारे मेथीची भाजीसुद्धा आवडीने खातील हे पदार्थ. टिफिनला, नाश्त्याला अगदी आवडीने खाणारा पदार्थ आहे हा. तर ते मी मस्त खरपूस असे तळून घेतले आणि काढून घेते. आता उरलेली बॅच पण काढून घेणार आहे.
छान बघू शकता रंग किती सुंदर आला आहे. पद्धत नंबर 2 बघूया आता. ह्याला काही नाव देऊ शकतो आपण, रोल, कटलेट, टिक्की, जसं आपल्या आवडीने नाव देता येईल ते. तर ते सुद्धा मी असे करून घेतले. थोडंसं तीळ लावणार आहे त्याला, जेणेकरून थंडीमध्ये गरम पदार्थ पोटात जाईल. तीळ गरम असतो आणि जानेवारी महिन्यामध्ये तीळ हे संक्रांतीच्या वेळेस पोटात थोडंसं गेलेलं बरं. तर असे मी गुलाबी रंगापर्यंत त्यालासुद्धा तळून घेणार आहे. गोल गोल करून त्याला आलटून पलटून ते सुद्धा आपण तळून घेऊया. जे तळलं होतं त्याचप्रमाणे हे सुद्धा तळूया. तेल पण काही जास्त लागत नाही. बघू शकता तुम्ही किती कमी तेलात मी तळत आहे. रंग छान आला आहे. सगळे जेवढे बनवले होते तेवढे तळून घेऊया. आता आपण बघणार आहोत पद्धत नंबर 3. तर उरलेल्या पिठाचा आपण दुसरा एक पदार्थ बनवून बघणार आहोत, तो म्हणजे ताटलीला तेल लावून घेऊया. वडी म्हटलं तरी चालेल मिश्र पिठाची. असं ताटलीला व्यवस्थित तेल लावून आपण थापून घेऊया पातळ असं. वरती थोडंसं तीळ घालणार आहे मी, जास्त नाही. तेलावर तीळ गेल्यावर खरपूस असं तळेल आणि छान लागेल. कढईत पाणी ठेवलं आहे तापायला. हे आपण वाफ काढून घेणार आहोत ह्याची. 5 ते 7 मिनटं आपण वाफ काढून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान वाफ तयार झाली आणि मस्त आपलं हे तयार झालं आहे बॅटर. तर आपण थोडंसं थंड करणार आहोत त्याला. थंड झाल्यावर सगळ्या कडा सुटतील. व्यवस्थित सुरीच्या साहाय्याने आपण ते ओपन करून घेऊया आणि पलटी करून घेऊया. छान असं व्यवस्थित पलटी झालं आहे. त्याला आपण परत सरळ करूया आणि आवडीप्रमाणे आकार देऊन ते कट करून घेऊया. चौकोनी, त्रिकोणी, शंकरपाळ्याचा आकार जसा आपल्याला हवा तसा आकार आपण कट करूया. व्यवस्थित असे छान कट करून झाले आहेत. तीळ पण किती व्यवस्थित चिपकले आहेत. तर आता मी त्याच तेलामध्ये हे सुद्धा तळून घेणार आहे. अगदी तेल कमी लागतं. सगळे आपण हळूहळू करून तळून घेऊया.
सुगंध बघा किती सुंदर आहे कांद्याची पात आणि मेथीचं. अगदी फ्रेश मेथी होती. आणि उरलेले आपण डब्यामध्ये भरून 2-4 दिवस ठेवू पण शकतो. जेव्हा हवं तेव्हा मुलांना किंवा शाळेत किंवा आपण जेव्हा पाहिजे तेव्हा आपण तळून घेऊ शकतो. तर पद्धत नंबर 4 बघणार आहोत आता. थालीपीठ किंवा धपाटीचा प्रकार आहे हा, आपल्या आवडीप्रमाणे नाव द्या. तर पोळीपाटावरती हा ओला कपडा पाण्याने ओला करून घेतला आणि छान असा आकार देऊन गोल ते आता मी थापून घेणार आहे. सगळे गोल गोल करून घेऊन त्याला पातळ असं पाणी लावत लावत थापून घेणार आहे. हाताला चिपकू नये म्हणून मी पाणी लावून करणार आहे. मेथी आणि कांद्याची पातीची भाजी मुलं अजिबात खात नाही, तर हे असं बनवून दिल्यावर आवर्जून खातील आणि थंडीमध्ये मेथी खाल्लीच गेली पाहिजे. तर मी असं थापून घेतलं आणि तव्याला थोडं तेल लावून घेणार आहे आणि ते बनवलेलं थालीपीठ धपाटी तव्यावर आपण भाजण्यासाठी टाकली आहे. तर त्याला मी थोडं गोल गोल असा आकार करून घेणार आहे. त्याच्यामध्ये तेल घातल्यावर अगदी ते तेल खालीपर्यंत जाईल आणि छान असे भाजले जातील खमंग. तर 2-3 जेवढे होते तेवढे ते सुद्धा मी असंच करून घेणार आहे आणि दोन्ही साईडला छान असं तेल लावून खमंग असं भाजून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, फक्त एक कांद्याची जुडी आणि मेथीच्या भाजीपासून किती पदार्थ आपले तयार झाले आहेत. खमंग अशी थालीपीठ, धपाटी, कटलेट, टिक्की, वडी एवढे पदार्थ आपण केले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करून बघा, करून ठेवा. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण तळू शकतो. अचानक कोणी पाहुणे वगैरे आले, घरात पोहे रवा नसेल तर हे पटकन आपण तळून देऊ शकतो. दही किंवा सॉस, टमाटो केचप कशाबरोबर पण आपण खाऊ शकतो. नुसतेच खाल्ले तरीही काही हरकत नाही, खूप खमंग आहेत ते.
वडी तर अगदी खूपच छान झाली आहे. तर माझे चारही पदार्थ तुम्हाला आवडले असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशीच नवीन एक व्हिडिओ घेऊन भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.